सागर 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 नको, पैसा आहे. अनिल सकपाळ, घेरा रसाळगड. आणि मित्रांनो, खरोखर अभिमान वाटतो, माझा तालुका हे फक्त डोंगरमध्ये आहे आणि अनिल दादांच्या माध्यमातून शंभर रुपये आलेत, ते मला हजार रुपये प्रमाण आहेत. घाटकोपर आणि माझे मित्र अनिल दादा सकपाळ, घेरा रसाळगड यांच्या माध्यमातून बक्षीस आले. रसाळगडाचं गाणं सहा तारखेला तुम्ही ऐकायला या. अनिल दादा, तुम्हाला मानाचा मुजरा, एकशे एक रुपये तुमचे मिळाले घाटकोपर. दक्षता तांबटकर, शिवम फडकले यांच्या माध्यमातून एकशे एक रुपये आले. लगेच चालू, बुवा चालू नाही, बुवा प्युअर. किती मिनिटं आयोजक, मिनिटं किती सांगायची? फक्त पंधरा बारा मिनिटात कार्यक्रम उरकणार. ऐका, ऐका, सुंदर स्तवन शायरांनी गायली, सुंदर कजरा मोहब्बत वाला, सुंदर स्तवन आई वडिलांना गायली बुवानी, मान्य करतो, मान्य केली. गण गायला बुवानी, सुंदर गण, आगमनाचा गण गायला निश्चितपणे. गवळणी देऊन म्हणताय, अरे बुवाची गवलन कुठे गेली र? थांबा थांबा, लिहिले लिहिले लिहिले, हा थांबा थांबा, लिहिले लिहिले. बघा, व्यंगावर बोलणार नाही, मी मगाशीच सांगितले पहिल्या बारीत. निश्चितपणे वेळ कुणावरही येते, कारण मित्रांनो शिवाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिलं, शिवाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिले आहे. लेखक ए एक मिनिट एक मिनिट, शिवबाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिले आहे. लेखक लेखक वाचक संतांना या महाराष्ट्रात मी घडताना पाहिले आहे. अरे घाणेकर बुवासारखा बेताज बादशाह या शक्तितुऱ्यातला या रंगमंचावर त्याला मी रडताना पाहिलं आहे. वा, वेळ वेळ सगळ्यांच्यावर येते, सगळ्यांच्यावर येते. मी अपमान करणार नाही घाणेकर बुवांचा. आज बेताज बादशाह आणि हे बादशाह फिरतात ना सप्तसुरांचे, हे स्वयंघोषित बादशाह, हे बादशाह आताचे, खरा बादशाह तो आहे. पण हे बादशाह आहेत ना आताचे सप्तसुरांचा, अरे यांना सात नाही एक सूर माहिती नाही. यांना राग कुठला गातो आपण, आपण राग कुठला गातोय, आपण स्तवन कुठली गातोय आणि त्याला आलापी कुठली देतोय, आपण गण कुठला गातोय, आलापी कुठली देतोय. सांगतील सतीश दादा आहेत, पांडुदादा आहेत, चांगले संगीतकार आहेत, मी मला त्यांना बोलायचंच नाही, ते सांगतील. म्हणून म्हणतोय ऐका, थोडक्यात थोडक्यात पंधरा मिनिटात बारा मिनिटात सांगतोय, तेरा मिनिटं झाला लगेच येऊन सांगायचं सचिन बाबा बारी बंद कर. ओके, बोलायचंच नाही बुवाना मला आज, कारण बुवा मला एक शब्द बोललेले नाही. सुधारलं बुवा, सुधारलं, त्यांना कळला. कारण नियतीचा फेरा बुवा, नियती कुणाला सोडत नाही, तुम्हालाही नाही. आणि मी जर काही चुकलो तर उद्या मलाही सोडणार नाही. पांडुरंग हरी एवढ्या विषयावर सांगतोय. आणि म्हणून ऐका, मस्त गवळणीच्या शेर सुंदर गायला बुवांनी, सुंदर गवळणीच्या शेर गवळण पण सुंदर गायली. ऐका, देतो थोडीशी आणि त्यांची कट देतो आणि गाण्याला सुरुवात. बाबा का लाव तिथंच, हा तेच बरोबर आहे, बरोबर. तुम्हारे सिवा अब ना चाहत करेंगे, के जब तक जिएंगे मोहब्बत करेंगे. बुवा चाली गाईत राहू नका, टाइमपास होतो, टाइमपास होतो बुवा. तुम्ही जे म्हणता ना मेरी जिंदगी मेरा, त्याच्यात तुम्ही गवळण गाऊन घेऊ, तुमचा गण गायला असतात. चाली गाण्यात माझा पोरगा गातो आता, चार वर्षाचा आहे. हो, चाली गाणी मोठी गोष्ट नाहीये, तुम्ही गाणी गा तुमची जी काय लिहिलीत ती. म्हणून म्हणतोय ऐका, तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला ग, अंतरात जपतो हक्काना तुला ग. सुंदर गवळण स्तवन बुवा ऐका, तुमच्या चेल्याचा पटकन सांगा, नाही तर तुम्हाला येऊन आतमध्ये काहीतरी वेगळं सांगतील. सुंदर स्तवन, सुंदर गण, सुंदर गवळण, सुंदर गवळण घालीत तुम्ही. आणि ऐका, मी माझी व्हिडिओकडे काढ देतोय, ऐका. तुझ्या तीन बायकांना, हा म्हणतो मी राधेला जपतो अंतरात, मग तीन बायकांना कुठे टाकलीस? कृष्णाच्या तीन बायका शास्त्रात सांगितलंय, पांडुरंग हरी कृष्णाला तीन बायका. हा म्हणतो मी तुला जपतो राधेला, मेला प्रेयसीला का जपतोस, बायकांना कुठे टाकलीस? म्हणून म्हणतो बघा, विषयाला विषय, भागाला भाग, विषयाला विषय देणार कसा. तुझ्या तीन बायकांना का सोडून आला रे, नंतर अंतरात मग अंतरात का जपतो मला रे. अरे तुला तीन बायका, एक नाही दोन नाही तीन नाही तीन, सोमवार मंगळवार आणि बुधवार, आठवड्याचे सातच वार. तू राधेला कशाला जपतोयस? बायकोला जप, बायकोला जप, एकटीला नाही तीन आहेत. मी तुम्हाला बोलत नाही बुवा, मुळीच बोलणार, शपथ सांगतो बुवा. आज मला, आज त्यांना कळलं, आज त्यांना कळलंय की नियती, नियती जेव्हा वार करते तेव्हा असा वार करते की आज बुवांच्या गोट्या गुल. हा नियती वार करते, बघा बघा, माझ्यावर पण करेल शाहीर, तुमच्यावर पण करेल. नियती जेव्हा वार करते तेव्हा गोट्या गुल आपल्या. आणि म्हणून आज ते तुम्हाला कळलंय, चांगली गोष्ट आहे. एक शब्द वावगा तुम्हाला बोलणार नाही, पण बारी कशी काढून जातो ती बघा फक्त. तुम्हाला म्हणायचं म्हणायचं आहे काय, माझ्या मी सांगितलं होतं बुवांना विषयावर बोला, तुम्ही मला विषय दिलाय. मागाशी लाव चल धना धना वरती लाव. हुकुमाचा मी स्पीक यक्का, माझ्या पुढे हा सहा नंबरचा बुवा हा चक्का, अहो भेटलाय हा जोडीला जोडीला याच्या राणीला. शाहीर चेले चपाटे असतील तुमचे, त्यांना बाहेर पाठवा. तुम्ही येणार नाहीत मला माहिती आहे, त्यांना पाठवा बाहेर. तू याच्या राणीला, याच्या राणीला साऱ्या पोरानो तुम्ही ठोका. एक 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 याच्या राणीला, याच्या राणीला तुम्ही पोरानो उभ्यान ठोका. हे शब्द त्यांचे मागच्या बारीतले, उभ्यान ठोका. मेंढकोट हा गेम बसून खेळला जातो, बसून, उभ्यान नाही. शाहीर, ओ शाहीर, तुम्हाला जास्त आले त्या दिवशी. मेंढीकोट हा गेम बसून खेळला जातो, हा खेळ आहे पत्त्यांचा, तो बसून खेळला जातो. कटिंग आहे का कटिंग? आयुष्यात परत सचिन बुवाशी हे गाणं तुम्ही गाणार नाहीत आणि एवढाच कटिंग देणार. फक्त मी चांगले विषय तुम्हाला ऐकवून जाणार मित्रांनो, एवढी माझी सांगतो काय. अरे हुकमाचा हा छक्का बोले, हुकमाचा जर छक्का असेल ना, मेंढीकोट आपण सगळ्यांनी खेळले, चार जणात सहा जणात, हुकमाचा छक्का असेल एक्क्याला पण मारतो, बादशाला पण मारतो, राणीला पण मारतो, मेंढीला पण मारतो, आहे का नाही? हुकमाची दुरी असेल ती पण एक्क्याला मारते मेंढीकोटाला. यांचा यांचा खेळ मेंढीकोटाचा आहे. हे आता फक्त आता काय म्हणतात म्हणते ना त्याला, फक्त सारवासारव करतायत, सारवासारव, याला सारवासारव म्हणतात. ऐका मग, मग हुकुमाचा हा छक्का बोले, माझ्या पुढे ना एक्क्याचे चाले, हसाला गुलाम सांगतोय रडून रडून, तुझ्या दशावर, दशावर म्हणजे मेंढीवर, तुझ्या दशावर बदाम बादशावर माझी स्पीकरानी बसली रे चढून, तुझ्या दशावर माझ्या बाक्यावर स्पीकरानी बसली रे चढून. बस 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 बस, ऐका, ए ए ए ए कशाला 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 ऐका, चार आहे, चार चार ऐका. डाव मांडीला बावन पाणी, खेळात शानी ही स्पीकरानी, बघाया चल खोपीला खोपीला, तुझ्या दशाला बदाम बादशाला हुकुमाच्या राणीने कसा कापिला. दुसरी कट, तिसरी कट ऐका, तिसरी कट ऐका. हुकुम फुटला वा ओ बुवा, दरवेळेस काय इस्पिकच हुकुम नसतो, कधी बदाम असतो, कधी चौकट असतो, कधी किलवर असतो. मग हुकुम फुटला म्हणून हा उठला, तेव्हा सांगाया हुकुम फुटला म्हणून हा उठला, तेव्हा सांगाया लागला हसून हसून, आज परिस्थिती बुवा, परिस्थिती बघा. मग याच्या राणीची, या राच्या, याच्या राणीची, याच्या राणीची, याच्या राणीची वाट लावा पोरानो बसूनच्या बसून. याच्या राणीची, याच्या राणीची वाट लावा पोरानो बसूनच्या बसून. ए! बस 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 वा. हा मेंढीकोटचा खेळ हा उभ्यान खेळला जात नाही. तुम्ही हा पाचच मिनिटं लगेच घ्या, लगेच लगेच, बाकीची देत नाही कटिंग. आता माझी बाकीची गाणी ऐका, दोन मिनिटात देतो बघा. फक्त बुवानी मला विषय विचारलाय की रथावरती ध्वजस्तंभ आणि अर्जुनाचा रथाचा आधारस्तंभ. मित्रांनो, रामायण महाभारत काही उलटून पालटून बघा, अर्जुनाच्या रथावर ज्या ध्वजावर ज्याचं चित्र आहे, देतो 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 घेतो घेतो माऊली घेतो, नक्की नक्की नक्की. एक मिनिट एक मिनिट, जास्त बोल नका, पाच मिनिटं फक्त. अर्जुनाच्या रथावर ज्या ज्याचं चित्र आहे हनुमंताचं चित्र, तुला कधी पण पटून घे, कधी पण पटून देईन. अर्जुनाच्या रथावर कृष्ण त्याचा सारथी आणि अर्जुनाच्या रथाच्या झेंड्यावर हनुमंताचं चित्र होतं, म्हणून त्याला कर्ण मारू शकला नाही. बुवा तुला कधीही उत्तर देईन. तू कुठल्याही कुठल्याही शास्त्रात कुठल्याही याच्यात बघ, मी जर उत्तर दिलंय मान्य कर, खुर्ची बसून मान्य कर, खुर्ची बसून चालेल. आज तुम्हाला वावगं बोलणार नाही, नाही बोलणार. बक्षीस बक्षीस आलं पाटलांसाठी, गोपाळ पाटील बरोबर. मागे सांगितलं होतं तीनशे रुपये आलेत. आता कैशीत घेत नाही, कैशीत घेत नाही. ऐका, कैशीतले पैसे टिकत नाही, असं साध चांगलं घेतो. हजार रुपये आलेत. ऐका, पाटला पाटील ही व्यक्ती मित्रांनो, मला समीर दादांनी सांगितले, बरीचशी मंडळी या ठिकाणी पणसू गावची भेटली. आज त्यांचे चिरंजीव या ठिकाणी सगळी मंडळी या ठिकाणी आज गावचे खोत आहेत, पाटील आहेत, आणि म्हणून त्यांच्यासाठी फक्त एक मुखडा घेतोय आणि कार्यक्रमाची मी मला जी गाणी गायची आहेत ती सुरुवात करतोय. म्हणायचं काय पाटील, पाटलांसाठी काय म्हणायचं? छोड दो, छोड दो, नाही गाएंगे, नहीं गाएंगे. देख देख देख, ए थांब.
ऐक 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 पणसोगावचे पुजारी पाटील गोपाळ धोंडू पाटील विचले, कुणबी समाजाचे कार्यकर्ते, मुंबई मंडळाचे अध्यक्ष Rupesh Patil, Nitin Vichale, Rohit Tambe, Rakesh Vichale, Jitendra Vichale, young star cricket club Patilwadi यांच्या वतीने बक्षीस आहे. म्हणून म्हणायचं आहे, म्हणून म्हणायचं आहे, खाली चार, खाली चार, खाली नाही वरती. क्रूर काळाने हा तुमचा हो, त्या क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, क्रूर काळाने हा तुमचा. त्यांचे चिरंजीव आले, सगळी मंडळी आहेत. क्रूर काळाने हा तुमचा, बघा जन्माला प्रत्येक जण येतो, मरायचं सगळ्यांना आहे, म्हणून म्हणतोय क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, गोपाळ पाटील कीर्ती रूपाने सदैव राहतील जिवंत. दरदन दरदन आ क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, नको ना, क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, गोपाळ पाटील कीर्ती रूपाने राहतील जिवंत. गोपाळ पाटील मना मनात या राहतील जिवंत,
गोपाळ पाटील मना मनाने
राहतील जिवंत.
गोपाळ पाटील कीर्ती रूपाने
गोपाळ पाटील. ए श्रद्धांजली गीत होतं म्हणून नाचायचं नाही, म्हणून सांगितलं आता नाचायचं. काय म्हणतोय आई, काय म्हणतोय? ममवालीच्या लागून नादी, फक्त मुखडे आहे का, मुखडे मुखडे आहे का? मी ते- तेच द्यायसाठी आलो होतो. काय म्हणायचं आहे? पहिला फुकट दिला हो नेट, आता हळूच वाढवला रेट. पहिलं सहाशे सासष्ट, आता सातशे नव्याण्णव. विषय ऐका, सचिन बुवा बोलतो, पहिला फुकट दिला हो नेट, आता हळूच वाढवला रेट. दादा कळलं आम्हाला लेट हो, लय हुशार गुज्जू शेट. कळलं आम्हाला लेट हो, लय हुशार गुज्जू शेट.
आता कळला मला लेट हो, हुशार गुज्जू शेट. आता कळला मला लेट हो, हुशार गुज्जू शेट.
ओ कसार गुच्छ.
ही गाणी पुरी करीन सहा तारखेला. शाण्याला शब्दाचा, येड्याला काठीन झोडपा, काही फायदा नाही. सातशेचा रिचार्ज, साडेसहाशेचा रिचार्ज आठशेला भेटतो. पोरग्याचं लग्न नाही, पोरग्याचा पोरग्याच्या पोरग्याचा बारसा पण त्यात करील. हो, सांभाला सांभाला, बी एस एन एल वापरा. अनिकेत अनिकेत पाते, गणबाई पुजला आहे मी, वेळ नाही. आमचे सुनील दादा पान, तुम्ही कशाला नाव सांगायला पाहिजे, मला पाठ आहे. ऐका, पाचशे रुपयांचं पारितोषिक. ऐका ऐका, विषय ऐका, विषय ऐका, नवीन नवीन विषय लगेच दोन मिनिटात, दोन मिनिटात माऊली. झालं झालं झालं, संपला संपला संपला. ऐका, दोन मिनिटं विषय फक्त. नवतरुणांमध्ये फॅशन आले या अशी, छत्रपतींचा रे नटती दर दिवशी, शिवरायांवानी ठेवून दाढी मिशी, शिवरायांवानी ठेवून दाढी मिशी.
शिवरायवाणी ठेवदारी मिशी, शिवरायवाणी ठेवदारी मिशी, शिवरायवाणी ठेवदारी मिशी, शिवरायवाणी ठेवदारी मिशी.